समुद्राची आगा करायला लागले का रे तू? पिल्लू, जेवला का तू? जेवला का? कालपासून उपाशी आहे ना रे पिल्लू माझा, कालपासून उपाशी आहे ना.
ना तुम्ही सुरक्षा दृष्टिकोनातून सगळे साहित्य उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि जर हे असे तुम्ही साहित्य उपलब्ध करून देत नसतील तर म्हणून मी सांगितलं, सर्वप्रथम तिकडच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. इकडे आम्ही सांगतो की लोक ही सुरक्षित राहायला पाहिजे, पण महावितरणचे कर्मचारीच जर सुरक्षित नाही तर जनता कशी सुरक्षित राहणार?
जयेश घरतचा जो मृत्यू झालेला आहे तो करंट रिसॉर्ट मधून आलेला आहे.
ट्रान्सफॉर्मर वरती ज्यावेळेस जयेश घरत आणि इतर 3 कर्मचारी जेव्हा गेले काम करायला, तर नक्कीच त्यांना तिकडच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असेल काम करायला जा. आता ते करंट जसं रिव्हर्स आलं किंवा काही आलं किंवा कुठून ते करंट त्यांनी रिसॉर्टच्या इकडनं आलं, या सगळ्या गोष्टींमध्ये सर्वप्रथम तर अधिकारीच जबाबदारी आहे.
काही दिवसांपूर्वी अर्नाळाच्या एका तरुणाचा विजेच्या झटक्याने मृत्यू झाला. हा तरुण MSEBचा कर्मचारी होता, जयेश घरत. जयेश घरतच्या बाबतीत म्हणायचंच झालं तर जयेश घरत एक चांगला क्रिकेटर देखील होता. MSEB आपल्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी किट देत नाही. अजूनही MSEBचे कर्मचारी विदाऊट सेफ्टी किटने विजेचं काम करत असतात. स्वतःचा जीव धोक्यात टाकून ते काम करत असतात. या सगळ्या विषयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची आता काय भूमिका आहे जाणून घेण्यासाठी आपण प्रहारचे पालघर जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव यांच्याकडे आलेलो आहोत. हितेशजी, त्या दिवशी जी काही घटना घडली त्या घटनेमध्ये जो महावितरण कंपनीचा कर्मचारी आहे जयेश घरत, त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. घटना खूप दुखद होती. या घटनेमुळे जयेश घरतचा कुटुंब आता कुठेतरी वाऱ्यावरती आलेला आपल्याला दिसून येतोय. अजून कोणत्याही प्रकारची मदत ना तर सरकारकडनं मिळालेली आहे ना तर MSEB कडून मिळालेली आहे. काय भूमिका असणार आता या सगळ्या बाबतीत प्रहार जनशक्ती पक्षाची?
सर्वप्रथम जयेश घरतचा जो दुर्दैवाने मृत्यू झाला त्याबद्दल सगळ्या जिल्ह्यातला म्हणा किंवा सगळे यांना दुःख झालेलं आहे. आपल्याला सांगू इच्छितो की जयेश घरत यांना जो काही शॉक लागून जो मृत्यू त्यांचा झाला त्यामुळे सर्वप्रथम जे जबाबदार आहेत ते महावितरणचे अधिकारी, आणि त्या महावितरणच्या अधिकाऱ्यांवर तर सगळ्यात पहिले सदृश्य मनुष्यबळाचा गुन्हा हा दाखल झाला पाहिजे.
दुसरी गोष्ट ही आहे की जी काय शासनाने तरतुदी दिलेल्या आहेत की असा कोणाचा मृत्यू काम करताना झाला तर त्यांना भरपाई ही द्यायला पाहिजे. तर ह्या गोष्टीचा नक्कीच आमचा पाठपुरावा चालू आहे आणि काही दिवसात त्यांना ही भरपाई मिळेल. त्यानंतर त्यांच्या कुटुंबाला, कारण की खूप कमी वय होतं त्यांचं, त्यांच्या कुटुंबामधून जे कोण त्यांचे वारस असतील त्यांना कामावर घेतलं पाहिजे शासनाने, हाही एक आमचा प्रयत्न चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी वरती जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही आहोत.
एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, बाकीचे इतर कर्मचारी आहेत ते जीव धोक्यात टाकून अजूनही काम करतात. ज्या वेळेला बातमी कव्हर करण्यासाठी आम्ही Vasai Virar शहरामध्ये फिरतो त्यावेळेला हे कर्मचारी विदाऊट सेफ्टी किटने अजूनही काम करतात. काही कर्मचाऱ्यांनी तर आम्हाला असं सांगितलेलं आहे की 20 जणांचं काम 5 जणांकडनं केलं जातं. तर त्यांना न्याय देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाची काय भूमिका असणार?
नाही, 100% आम्ही त्या गोष्टीची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि आम्हालाही ती कल्पना आलेली आहे. जर खरं म्हणजे जयेश घरत असू द्या किंवा इतर सगळे कर्मचारी असू द्या, यांना तुम्ही जर ट्रान्सफॉर्मरवरती जाऊ देतात किंवा कुठलंही महावितरणचं काम करायला सांगतात तर त्यांना तुम्ही सुरक्षा दृष्टिकोनातून सगळे साहित्य उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आणि जर हे असे तुम्ही साहित्य उपलब्ध करून देत नसतील तर म्हणून मी सांगितलं सर्वप्रथम तिकडच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. इकडे आम्ही सांगतो की लोक ही सुरक्षित राहायला पाहिजे, पण महावितरणचे कर्मचारीच जर सुरक्षित नाही तर जनता कशी सुरक्षित राहणार आहे? ह्या गोष्टीवरती आम्ही नक्कीच सकारात्मक आहोत आणि काही दिवसात आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन याच्यावरती आम्ही पर्याय काढू.
आता जे MSEB जे अधिकारी आहेत त्यांनी स्वतःचे हात वरती केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या दिवशी जयेश घरतचा जो मृत्यू झालेला आहे तो करंट रिसॉर्ट मधून आलेला आहे. या बाबतीत आपलं काय मत आहे?
नाही, खरं म्हणजे तुम्ही आता विचार करा, ट्रान्सफॉर्मर वरती ज्यावेळेस जयेश घरत आणि इतर 3 कर्मचारी जेव्हा गेले काम करायला तर नक्कीच त्यांना तिकडच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असेल काम करायला जा. आता ते करंट जसं रिव्हर्स आलं किंवा काही आलं किंवा कुठून ते करंट त्यांनी रिसॉर्टच्या इकडनं आलं, या सगळ्या गोष्टींमध्ये सर्वप्रथम तर अधिकारीच जबाबदारी आहे. अधिकाऱ्याची जबाबदारी होती ही की तुम्ही सगळे स्विच ऑफ केले पाहिजे होते, मग ह्या कर्मचाऱ्यांना काम करायला लावलं पाहिजे होतं. तुम्हाला वाटेल ते तुम्ही तुमच्या हिशोबाने कर्मचाऱ्यांना एक नोकर सारखं राबवून घेत असतील आणि तुम्हाला वाटत असेल की आमचं कोणीही काय करू शकत नाही, तर जर त्यांनी याच्यावरती न्याय दिला नाही तर आम्ही नक्कीच या विरोधात, त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करणार.
धन्यवाद. जयेश घरतला जर न्याय मिळाला नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष आंदोलन करणार असं विधान आता हितेश जाधव यांनी केलेलं आहे. जयेश घरतचा या घटनेत मृत्यू झालेला असून त्याचा परिवार आता कुठेतरी वाऱ्यावरती आलेला आहे.
या सर्व विषयी आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. जे महावितरण कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना सांभाळून घ्या, त्यांच्यावरती रागवू नका, त्यांना धमक्या देऊ नका, कारण कुठेतरी स्वतःचा जीव धोक्यात टाकून ते काम करत असतात.